नवरात्रीचा तिसरा दिवस, नवदुर्गेचे तिसरे रूप देवी चंद्रघंटा. पुराणांनुसार जेव्हा देव आणि दैत्य यांच्यात दीर्घकाळ युद्ध झाले, तेव्हा दैत्यराज महिषासुराने देवतांचा पराभव करून इंद्राचे सिंहासन काबीज केले. स्वर्गावर राज्य करत त्याने देवता व मानवांवर प्रचंड अत्याचार केला. सर्व देवता दुःखी होऊन त्रिमूर्तींकडे म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीसाठी गेले. त्रिमूर्तींच्या क्रोधातून तेजोमय ऊर्जा प्रकट झाली. या ऊर्जेत सर्व देवतांनी शक्ती मिसळली आणि त्यातून दिव्य कुमारी प्रकट झाली. हीच देवी चंद्रघंटा होती. भगवान शंकराने तिला त्रिशूल, विष्णूंनी सुदर्शन चक्र, इंद्रांनी वज्र, सूर्याने तलवार, तेज तसेच सिंह वाहन दिले. इतर देवतांनीही आपली अस्त्रे प्रदान केली. या शस्त्रांनी सज्ज होऊन देवी चंद्रघंटा रणांगणात उतरल्या. त्यांचे तेज पाहून महिषासूर भयभीत झाला. तरीही त्याने आपले सैन्य पाठवले. देवीने सिंहावर आरूढ होऊन आपल्या शस्त्रांनी असुरांचा संहार केला. अखेर महिषासुराचा पराभव झाला आणि देवतांना पुन्हा स्वर्गाचं स्थान प्राप्त झालं. देवीने सर्वांना अभयदान देऊन अदृश्य रूप धारण केले. माता चंद्रघंटेचे स्वरूप. देवी सिंहावर स्वार आहेत. कपाळावर अर्धचंद्र शोभत असल्याने त्यांना चंद्रघंटा म्हणतात. 10 हात, ज्यात विविध अस्त्र आहेत. त्रिशूल, सुदर्शन चक्र, वज्र, तलवार, तेज इत्यादी. तेजस्वी, उग्र पण भक्तांना अभय देणारी आहे. भक्तांचे रक्षण करणारी आणि अन्यायावर संहार करणारी. ही कथा आपल्याला शिकवते की धैर्य, श्रद्धा आणि सामर्थ्य यांचा संगम केल्यास अन्याय व संकटावर नेहमी विजय मिळतो.